नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, तुमका आज मी कोकणाची सत्यकथा सांगतो. मालवणी गावांमध्ये जर तुम्ही गेलात तर तिकडची लोक ही कशी इरसाल असतात त्याचा हा नमुना आहे. कोकणातला माणूस हा इरसाल. कधी एप्रिल मे महिन्यात तुम्ही गावाला गेलात आणि गावातल्या एखाद्या व्यक्तीला विचारलं, तात्यानो यावर्षी कलमा धरलीत की नाही, तर तात्या पटकन सांगतले, नाही रे, यावर्षी काय खरा नाही. म्हणजे यावर्षी काही कलम धरतील असं वाटत नाही. चाकरमानी गावात जातो, 2 दिवस होऊन जातात आणि चाकरमानी गावचा होतो आणि मग या तात्यांचा तो अंदाजही हळूहळू कमी होत जातो. 4 दिवसाने पुन्हा तात्यांना विचारलं, काय हो तात्यांना कलमा धरलीत? तात्या म्हणतले, 4-5 धरली. मग चाकरमानी अजून काही दिवस गावात राहतो आणि त्याला सुगावा लागतो की आता तात्यांची कलम धरलेली आहेत. आणि मग मित्रांनो, तो चाकरमानी जेव्हा तात्यांना विचारतो की काय तात्यांनो कलमा धरली ना, तेव्हा तात्या म्हणतात, अरे धरली रे, पण या वेळेस काय फळ चांगला नाही. म्हणजे काहीही करून तुला मी काही आंबे देणार नाही असं त्या तात्यांना सुचवायचं असतं, पण त्यांचा अंदाज हा प्रत्येक वेळेस वेगवेगळा होत जातो. आता तशीच परिस्थिती मित्रांनो, हे जे ओपिनियन पोल घेत आहेत त्यांची झालेली आहे. तुम्हाला आठवत असेल, सगळ्यात अगोदरचा म्हणजे साधारण 2 महिन्यांपूर्वीचा एक ओपिनियन पोल हा सी वोटरने घेतला होता आणि त्या ओपिनियन पोलचा निष्कर्ष त्यांनी असा काढला होता की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाआघाडीपेक्षा कमी जागा मिळते. जे महायुती म्हणजे फडणवीस, शिंदे आणि अजितदादा या 3 पक्षांना मिळून फक्त 18 जागा मिळतील, हा त्यांचा पहिला निष्कर्ष होता. तर महाआघाडीला 26 ते 27 जागा त्यांनी दाखवल्या होत्या.
मंडळी, 3 महिन्यापूर्वीचा तो ओपिनियन पोल होता आणि त्याच वेळेस मी एक व्हिडिओ केला होता की जरा थांबा, हळूहळू जागाही वाढ. कसा मी कोकणातलो असे आणि त्यामुळे कोकणातलो इरसाल माणूस कसो विचार करता आणि कसो बोलताय या माका बरोबर माहिती. तो कधीच खरा सांगणार नाही, तो नेहमी हातचा राखून सांगतलो. हे ओपिनियन वाले पोलवाले देखील तसेच असतात, ते नेहमी हातचं राखून बोलत असतात. आणि त्यावेळेस त्यांनी म्हणजे सी वोटर्सने, मला वाटतं आज तक आणि सी वोटर्सने तो केला होता, महायुतीला फक्त 18 जागा दाखवल्या होत्या आणि महाआघाडीला 27 ते 28 जागा अशा काहीतरी दाखवल्या होत्या, म्हणजे जास्त होत्या. आता मित्रांनो, त्याचं कारण दिलं होतं की सहानुभूती, म्हणजे शरद पवार यांचा पक्ष फुटलाय, उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटलाय आणि त्यामुळे या दोघांना सहानुभूती आहे आणि त्याचा फायदा त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीत होणार आहे असं त्यांचा निष्कर्ष होता आणि म्हणून त्यांना जास्त जागा दिली. तो ओपिनियन पोल गेला. त्यानंतर बरोबर मला वाटतं 1.5 महिन्याने दुसरा ओपिनियन पोल आला आणि त्या ओपिनियन पोलमध्ये महायुतीच्या जागा अचानक वाढल्या आणि त्या जागा 26 पर्यंत त्यांनी वाढवलेल्या दाखवल्या. म्हणजे महायुतीच्या जागा जास्त, महाआघाडीपेक्षा 1-2 जागा जास्त झालं. 1.5 महिन्यात असं काय झालं? ती जी सहानुभूती होती ती सहानुभूती कुठे गेली? अचानक संपली. पण महायुतीला त्यांनी वाढवलेल्या जागा दाखवल्या, 1-2 कलमा धरली रे, हा त्यातला भाव होता. आणि मग मित्रांनो, आताच नुकताच टाइम्स नावने सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये महायुतीला या 38 जागा, 36 ते 38 जागा दाखवल्या आणि महाआघाडीला फक्त 8 ते 10 जागा. आहे की नाही गंमत मित्रांनो? म्हणजे खरं कोणाचं हा प्रश्न आहे. जर ओपिनियन पोल तुम्ही लोकांची मतं घेऊन करताय तर 2 महिन्यात एवढा मोठा फरक पडू शकतो. याचा अर्थ स्पष्ट आहे की पहिले जे ओपिनियन पोल झालेले होते त्यामध्ये खरंच लोकांची मतं घेतली होती का, मतं जाणून घेतली होती का, तर नाही घेतली.
यांनी एसी कॅबिन मध्ये बसून मला वाटतं मतं घेतली असतील आणि तो ओपिनियन पोल म्हणून आपल्या माती मारला असेल. कारण 1.5 महिन्यात सहानुभूती संपू शकते. एकदम उद्धव ठाकरे यांना अख्खी शिवसेना मिळाली की शरद पवारांना अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस मिळाली. इतकंच नाही मित्रांनो, तर रोजच्या रोज शिंदे आणि अजितदादा हे पवारांवर आणि शिंदे उद्धव ठाकरेंवर टीका करतायत, आरोप करतायत. असं असताना एकदम सहानुभूती कमी कशी झाली? टाइम्स नावच्या सर्वेमध्ये 38 जागा आल्या, मग ती सहानुभूती कुठे गेली? सहानुभूती गेली कुठे? टाइम्स नावने सांगितलं की सहानुभूती नावाचा असा काही फॅक्टरच नाहीये, हा फॅक्टर क्रिएट करण्यात आला. याचा अर्थ जी सहानुभूती सहानुभूती सांगत होते ते प्रत्यक्षात नव्हतं. या वेळेस काय खरा नाही हा कलमांचा, तेच झालं मित्रांनो. सी वोटर्स खरा नाही म्हणून सांगत होतो, आता काय अजून निवडणूक जाहीर झालेली नाहीये. निवडणूक प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत काळजी करू नका तुम्ही. हेच ओपिनियन पोलवाले भाजपला 45 जागांपर्यंत आणून नक्की ठेवतील, कारण 1.5-2 महिन्यात ते 18 जागांवरून 38 जागांवर येऊ शकतात, तर अजून एका महिन्यात 45 जागांपर्यंत नक्कीच जाऊ शकतील. मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की ओपिनियन पोल हे आता सुटणार आहे, म्हणजे त्याचा सुळसुळाट होणार आहे. आणि अशा वेळेस प्रत्यक्ष कोण खरे ओपिनियन पोल घेत आहे आणि कोण खोटं ओपिनियन पोल घेत आहे किंवा केबिन मधून बसून आपला अजेंडा राबवतोय हे जाणणं महत्वाचं आहे. तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनता, आपण फिरतो, लोकांमध्ये वावरतो, लोक काय बोलतात, लोकांचा कल कुठे आहे हे आपण ऐकत असतो, बघत असतो. कारण आपण जनता आहोत, आपण मतदान करत असतो. आपल्याला हे कधी ओपिनियन पोलवाले भेटतात का? तुमच्याकडे कधी येतात का? तुम्हाला काही प्रश्न विचारतात का? मग नेमके हे कोणाला विचारतात हा खरा प्रश्न आहे. आणि पुन्हा मिळालेल्या माहितीचा योग्य निष्कर्ष काढतात का? पण एक गोष्ट नक्की आहे की अशा या ओपिनियन पोलमुळे उबाठा असतील किंवा शरद पवार असतील हे मात्र हादरले गेलेले आहेत. कारण त्यांचे स्वतःचेच अंदाज सांगतायत की आमचे 2-3 खासदार आले तरी खूप आहे. आता ही आतली बातमी आहे.
स्वतःच ते सांगतायत की आमचे 2-3 खासदार आले तरी पुरे आहेत, आम्हाला आमचं अस्तित्व राहिलं पाहिजे. आहे की नाही गंमत? त्यामुळे काळजी करू नका, सगळी कलमा धरतली. भाजप 45 पर्यंत येऊन पोचतलो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.